Hello YouTube family, welcome to Sayli's Recipe. तर आज आपण बनवणार आहोत भोगी स्पेशल भाजी. पुढे जाण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. तर पाहूया लागणारं साहित्य: कांदा, घेवड्याच्या शेंगा, वाटाणे, वांग, टोमॅटो, बटाटा चिरून घेतलाय, तीळ घेतले थोडे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि अद्रक लसूण पेस्ट. तर पाहूया आता आपली रेसिपी. तर आता आपण कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तर मी 2 पळ्या तेल घेतो आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे. तर आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण टाकायची. तर आता हे मस्त तळलेलं जात आहे. तर आता आपण कांदा टाकून घेऊया. आता आपण याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते करपणार नाही. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण वाटाणे टाकायचे आहेत. हे आपले कच्चे हिरवे वाटाणे आहेत. तर याच्यामध्ये पण आता घेवड्याच्या शेंगा ज्या आपण घेतल्या होत्या त्या आपण टाकायच्या आहेत. हे परतून घ्यायचं आहे. हे घेवड्याच्या शेंगांना वेगवेगळे नाव आहेत, पण आम्ही त्याला घेवड्याच्या शेंगाच बोलतो. तर आपण ते बटाटे चिरून घेतले ते पण टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो घेतले ते पण टाकून घ्यायचे. हे परतत राहायचे. आता याच्यामध्ये आपलं लाल तिखट टाकायचे. चवीनुसार तुमचं तुमचं प्रमाण जे आहे ते वापरायचे त्याच्यात. आम्ही आता काळं तिखट पण टाकतोय त्याच्यात. आणि हळद पण 1 चमचा टाकायचे आणि परतून घ्यायचं आहे हे. तर भोगीच्या दिवशी या भाजीचा खूप मान असतो. तर आता याच्यात आपण मीठ पण टाकायचे चवीनुसार. हे आमचं मीठ जरा गुलाबी गुलाबी दिसतंय because ते मिक्स आहे, रॉक साल्ट बोलतात त्याला. तर ही भाजी आपण परतून घ्यायची आहे व्यवस्थित.
दिसायला खूपच सुंदर दिसते ही भाजी आपली. तर याच्यामध्ये आपण ते तीळ घेतले होते, ते तीळही टाकायचे. संक्रांतीला खास मान असतो तिळांचा, तर ह्या भाजीमध्ये पण त्याचा वापर होतो. आता एक वाटी आपण पाणी टाकायचे, म्हणजे ही भाजी व्यवस्थित शिजली जाईल. तर हे थोडं हलवायचं व्यवस्थित आणि आता आपण याच्यावरती ना झाकण ठेवूया. हे बघा, झाकण आता चेक करूया आता आपली भाजी शिजली आहे का व्यवस्थित. तर भाजी अजून तर शिजलेली नाही आहे, तर आपण ह्याला परतून घेऊया, थोडं चेक पण करूया. तर भाजी शिजलेली नाही आहे, तर आपण आता याच्यात कूट टाकूया. शेंगदाण्याचं कूट जे आपण घेतलं होतं ते आपण टाकले आता त्याच्यात. आता परत आपण झाकण ठेवूया. तर 5 मिनिटं झालेले आहेत, तर आपण बघूया आता भाजी शिजली आहे, मस्त शिजली आहे भाजी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.